मराठा आरक्षणासाठी सुरू असलेलं सर्वेक्षण आज बंद होणार आहे. सर्वेक्षणाची वाढवलेली मुदत ही आज संपते आहे, त्यामुळे रात्री बारा वाजता मराठा सर्वेक्षण ॲप बंद होईल. तर या सर्वेक्षणाला मुदतवाढ देण्यासंदर्भात सरकारनं थेट आयोगालाच पत्र लिहिलंय. पुणे, सोलापूरसह काही जिल्ह्यांनी सरकारकडे मुदतवाढीची मागणी केली होती. त्यानंतर सरकारनं आयोगाला हे पत्र लिहिलंय. तर दुसरीकडे मराठा सर्वेक्षणावरून Jitendra Awhad यांनी सरकारवर निशाणा साधलाय. सर्वेक्षणाच्या नावाखाली मोबाईल नंबर जमा केले जात असल्याचा आरोप सुद्धा आव्हाडांनी केलाय. तर निवडणुकीसाठी सरकारी यंत्रणा कामाला लावून स्वार्थ साधला जात असल्याचंही आव्हाड म्हणाले. दरम्यान Jitendra Awhad यांनी नेमकं काय ट्विट केलंय आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. मराठा आरक्षणाच्या निमित्तानं महाराष्ट्राच्या नागरिकांचा मोबाईल नंबर जमा करण्याचं काम सुरू आहे. तर मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राच्या नागरिकांचा मोबाईल नंबर घेण्याचं हे काम सध्या सुरू आहे असं ट्विट करत त्यांनी भाजपवर आणि सरकारवर निशाणा साधलाय. तर निवडणुकीसाठी सरकारी यंत्रणा कामाला लावून हा स्वार्थ साधला जात असल्याचाही आरोप त्यांनी केलाय.